महाराष्ट्राच्या राजकारणात काही विघ्नसंतोषी मंडळी ही सातत्यानं सध्याच्या चांगल्या चाललेल्या सरकारवर टीका करण्याची संधी शोधत असतात. काल मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात जे कल्याण म्हणून जे शहर आहे, उपनगर आहे, तिथल्या एका आमदारानं दुसऱ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यावर थेट पोलीस ठाण्यातच गोळीबार केला. हे या सरकारचं अपयश आहे, गृहमंत्री फडणवीसांचं अपयश आहे, असं बोलून हे लोक मोकळे होतात. आता हे कोण आहेत महान लोक? तर आपले नेहमीचेच यशस्वी कलाकार संजय राऊत. ऐका त्यांचं सकाळचं नवसागरयुक्त ज्ञान.
<clears throat> महाराष्ट्रामध्ये गेल्या 1.5 वर्षापासून माफिया आणि गुंडांचं राज्य सुरू आहे. मुळात महाराष्ट्रात जे राज्य आणलेलं आहे ते झुंडशाही आणि गुंडगिरीतून आणलेलं आहे. कायदा आणि घटनेचा मुर्दा पाडून आणलेला आहे. पैशांचे ठोक व्यवहार करून हे सरकार आणल्यावर महाराष्ट्रात दुसरं काय होऊ शकतं? गेले 1.5 वर्ष आम्ही काही गोष्टी समोर आणतो. कालचा प्रकार जो आहे आमदार गणपत गायकवाड यांचा, हा उल्हासनगरचा म्हणताय ते नाही आहे, हा मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातला आहे. हा मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातला आहे आणि या गोळीबाराला स्वतः मुख्यमंत्री जबाबदार आहे. मी गणपत गायकवाड आमदार यांचं निवेदन ऐकलंय. ते त्राग्यानं असं म्हणतायत, मी त्यांच्या कृत्याचं समर्थन करत नाही अजिबात. एका लोकप्रतिनिधीनं पोलीस स्टेशनात जाऊन गोळीबार करणं याचं कोणी समर्थन करणार नाही. पण ते सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, भारतीय जनता पक्षाचे, त्यांच्याच पक्षाचे गृहमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. गणपत गायकवाड असं म्हणतायत की मी मनस्तापातून eknath shinde यांच्यामुळे हा गोळीबार केलाय, हे त्यांचं स्टेटमेंट आहे.
मित्रो, कुठेही काहीही झालं की आपल्या विश्वप्रवक्त्यांचं ज्ञान सुरू होतं, ज्यात ते फडणवीस आणि शिंदे यांच्या नावानं खडे फोडत असतात. हे अरण्यरुदन आताशा ऐकवेन असं झालंय, पण आपला गांडू मीडिया ते नवसागरयुक्त ज्ञान दररोज सकाळी आपल्या कानात ओतत असतं. त्यात यांचं एक वाक्य ठरलेलं असतं, हा अमका कोण मला माहीत नाही. आता आजही ते या गोळीबार प्रकरणात बोलून गेले, तो mahesh gaikwad कोण मला माहीत नाही, पण हे झालंय ते असं झालंय. तर माहीत नाही तर आधी माहिती घ्या ना आणि मग बोला. पण अट्टहास हाच असतो की मला बोलायचंच आहे. यांचे आरोप काय आणि किती टोकाचे असतात त्यावरही सविस्तर एक वेगळा व्हिडिओ करून बोलावं लागेल. आता या व्हिडिओतून मला कल्याणमधल्या या गोळीबार प्रकरणाला जो राजकीय रंग दिला जातोय, म्हणजे दोन पक्षांमधलं वितुष्ट आहे असं रंगवलं जातंय, त्यावर बोलायचं आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9.
मित्रांनो नमस्कार. कल्याण पूर्वेला असणाऱ्या हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये काल रात्री भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस इन्चार्जच्या केबिनमध्ये बसलेले असताना शिवसेना शहर प्रमुख mahesh gaikwad यांच्यावर गोळ्या झाडल्या. आता हे टोकाचं पाऊल एका लोकप्रतिनिधीकडून का उचललं गेलं यामागची खरी आणि निष्पक्ष कारणं आपण शोधायला हवी आणि ती समजून घ्यायला यावी. गणपत शेठ गायकवाड, त्यांना गणपत शेठ म्हणतात, यांनी पोलीस व्हॅनमध्ये बसत असताना माध्यमांना ज्या बाईट्स दिल्यात त्यात त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा वारंवार उल्लेख केल्यानं सगळ्या प्रकरणाचा फोकस जो आहे तो CM आणि त्यांच्या खासदार पुत्रावर म्हणजे डॉक्टर shrikant shinde यांच्यावर आलाय. हे साहजिकच आहे, पण या घटनेला भाजपा आणि शिवसेना यांच्यातल्या वर्चस्वाची लढाई असं स्वरूप देणं किंवा असं जोडणं चुकीचं आहे. प्रकरण अतिशय गंभीर असलं तरी यात राजकारण फक्त नावाला आहे. खरी लढाई, खरी दुश्मनी किंवा खरं वैमनस्य हे आपापसातलं आहे, वैयक्तिक आहे. काही वैयक्तिक हेवेदावे आहेत, असुरक्षितता आहे. कल्याणच्या तिसगावचे हे गायकवाड, आडनाव गायकवाड म्हटल्यावर एकतर मराठा किंवा दलित असा आपला समज होतो, पण हे इथले स्थानिक आगरी. आगरी म्हटला की यांच्यात भावकीचा, मग भावकीच्या जमिनीचा हा वाद आलाच. अगदी समोरासमोर राहणारे आगरी एकमेकाशी जन्मोजन्मीचं वैर असल्यासारखे भांडत असतात आयुष्यभर. हा आमच्या पाहण्यातला अनुभव आहे. मी कुणाबद्दल वाईट बोलत नाही आहे कुठल्या जाती जमातीबद्दल, पण mahesh gaikwad आणि गणपत गायकवाड यांच्यात भावकीचा वाद कमी आणि कल्याण पूर्वेत यापुढे राजकीय वारसा जो आहे तो कोणाचा चालणार यावरूनच बरेच खटके उडायचे. आमदार गणपत शेठ गायकवाड हे आधी राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर अपक्ष म्हणून निवडून आलेले. त्यानंतर 2014ला त्यांनी भाजपाचा पाठिंबा घेतला, पण होते अपक्षच. 2019ला ते सरळ भाजपाच्या तिकिटावर उभे राहून जिंकून आले होते. गणपत गायकवाड हे इथले केबल सम्राट, केबलच्या व्यवसायातलं हे एकमेव नाव. त्याचसोबत यांचे अनेक व्यवसाय इथं आहेत. इथं म्हणजे अख्ख्या ठाणे जिल्ह्यात रिअल इस्टेटची बूम इथल्या अनेक आगरी कोळी लोकांना कोट्याधीश अब्जाधीश बनवून गेलेली आहे. त्यातलेच एक गणपत शेठ. mahesh gaikwad हा त्यांचाच एक दूरच्या नात्यातला, पण तो तसा वाण, म्हणजे हाणामाऱ्या या महेश गायकवाडला नवीन नव्हत्या. त्यात त्याचा लोकसंग्रह दांडगा होता, सोबत नेहमी 50-100 पोरं घेऊनच फिरायचा. तरुणांमध्ये महेशची क्रेज होती, आजही आहे. त्यात 2015 पासून त्याच्या डोक्यावर खासदार shrikant शिंदेंचा हात आला. मग काय महेश फॉर्ममध्ये आला. त्यानं धडाक्यानं विभागातली विकास कामं हातात घेतली, ज्यात खासदारांची मदत मिळत गेली आणि तो एक कार्यसम्राट नगरसेवक म्हणून नावारूपाला आला. महेशवर याआधी बऱ्याच केसेस होत्या, ज्या शिंदेंचं सरकार आल्यानंतर हळूहळू मागे घेतल्या गेल्या असं बोललं जात आहे. पण त्या केसेस या लोकांसाठीच अंगावर घेतल्याचं महेशचे कार्यकर्ते सांगतात. जनरली राजकीय पुढाऱ्यांवरच्या केसेस या अशाच असतात, हाणामाऱ्या आणि माहिती आहे तुम्हाला. गणपत गायकवाड हे आज जरी मुख्यमंत्र्यांवर आरोप करत असले की त्यांच्याकडे यांचे किती पैसे येणं आहे किंवा मी किती पैसा शिंदेंना दिला आहे, किती पैसा घेतला आहे माझ्याकडून शिंदेंनी, ते काल तसं बोलत होते, पण ते हे सांगायला कधी तयार होतील का हो की कधी काळी ठाण्यात जे क्लब तुम्ही चालवत होतात त्यात कुठला एन्काउंटर स्पेशालिस्ट पोलीस अधिकारी तुमचा पार्टनर होता आणि कुठला राजकीय नेता त्यात तुमचा सहपार्टनर होता? तुम्ही असे कुठले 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 उद्योग व्यवसाय केलेले आहेत ज्यांना राजकीय संरक्षण गरजेचं होतं? का तुम्ही एकनाथ शिंदेंना पैसे द्यायचे किंवा का दिलेत? मित्र, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं गणपत शेठ गायकवाड, आमदार गणपत शेठ गायकवाड यांनी द्यायला हवीत आणि सोबत संजय राऊतांनी हे प्रकरण समजून घ्यायला हवं असं गणपत शेठ समोर बसून समोरासमोर की कोण गुन्हेगार आहे आणि कोणत्या मुद्द्यावरून हे असं काहीतरी घडलंय जे अघटित आहे, अघटित घडलंय. कल्याणच्या एका गावातल्या महार वतनाच्या जमिनीचा खरेदी विक्री व्यवहार हा कालच्या गोळीबारामागचा कळीचा मुद्दा असल्याचं मानलं जात आहे. पण हे जुनं भिजत घोंगडं आहे जे mahesh gaikwad या उनाड बदमाश आणि टपोरी पोराचा कार्यसम्राट नगरसेवक, जनतेच्या मनातला लोकप्रतिनिधी असा होत गेलेला प्रवास, असा कायापालट आणि त्या सामान्य गुंड प्रवृत्तीच्या पोराची प्रगती ही आपल्या राजकीय प्रवासाचा अंत ठरणार या असूयेतून गणपत शेठ गायकवाड मागच्या कित्येक महिन्यांपासून अस्वस्थ होत गेले होते, हे तुमच्या लक्षात येत आहे. त्या अस्वस्थतेचा काल कडेलोट झाला इतका की पोलिसांच्या केबिनमध्ये बसल्या बसल्या त्यांनी खिशातून पिस्तूल काढून ते समोरच्यावर रिकामं केलं mahesh gaikwad. Mahesh gaikwad हा गणपत शेठच्या प्रत्येक चुकीच्या कामांना नडत होता. हे जितकं खरं आहे ना तितकंच तो गणपत शेठच्या कुरापती काढत होता, कारण त्याच्या डोक्यावर खासदारांचा हात होता. खरं आहे मित्र, एकदा का तुमच्या पाठीशी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा खासदार मुलगा आहे असं म्हटल्यावर तुमच्यातली सामाजिक आणि विधायक कार्याची क्षमता जेवढी वाढते ना तेवढाच अहंकार देखील वाढीला लागतो. तुमच्यातलं विध्वंसक जे एलिमेंट आहे तेही वाढीला लागतं. mahesh gaikwad हा शिवसेनेचा माजी नगरसेवक, शहर प्रमुख, विद्यमान आमदारालाही भारी पडू लागला अगदी सगळीकडेच तो या कारणामुळे. रिअल इस्टेटमधले विषय असोत की राजकारण, त्यात असं झालेलं आहे की या भागात RC असा ज्यांचा उल्लेख केला जातो त्या एका भाजपाच्या वजनदार नेत्यानेही गणपत शेठ यांच्या डोक्यावरचा हात काढून घेतला होता. थोडक्यात काय तर त्या गावातल्या महारवतनाच्या जमिनीवर कब्जा करून सामान्य जनतेला वाऱ्यावर सोडू पाहणाऱ्या गणपत शेठना mahesh gaikwad या प्रकरणी जाब विचारायला गेला.
घंट्याला आमदार आहेस तू, लोकांच्या जागा कब्जा करणारा आमदार आहेस तू. गरीबाला लुटतोस तू, आमदार झालीस तू. अरे आमदार सगळ्यांचा असतो.
महाराजांची जागा माहिती का? महाराजांची जागा, महाराजांची जागा तू कब्जा करतो.
भिका मागायला तर
बिल्डर मेला, हे वायफल बिल्डर आणतो, त्याला उभा
मग फसवणूक करतो तू, दरवर्षी आमची फसवणूक करतो तू.
आणि आदल्या दिवशी त्या जागेवर जी बाचाबाची झाली त्याची तक्रार करायला पोलीस स्टेशनला गेलेल्या दुसऱ्या दिवशी गेलेल्या दोन्ही गटांमध्ये वाद उफाळून आला. कदाचित गणपत शेठच्या मुलाला वैभव गायकवाडला त्या जमावानं मारलंही असतं, पण पोलीस स्टेशनमध्ये असं काही घडेल असं कोणालाही वाटत नव्हतं. आणि असं असताना झालं भलतंच. mahesh gaikwad आपल्या मुलाला मारणार आहे असं म्हणणाऱ्या गणपत शेठनी मागचा पुढचा विचार न करता थेट पोलीस ठाण्यातच महेश गायकवाडवर गोळ्या झाडल्या. आजवर आपण अशा अनेक घटना अमेरिकेत घडताना पाहिल्यात, ऐकल्यात, पण आपल्या महाराष्ट्रात मुंबई शहराजवळच्या उपनगरात हे कांड घडले यावर अद्याप विश्वास बसत नाही. पण हे जे काही झालंय त्याला दोन पक्षांमधलं शीतयुद्ध बनवण्याचा जो प्रयत्न लवंडे ग्रुप ऑफ कंपनीनं चालवला आहे तो कसा लबाड आहे हेच फक्त मला या व्हिडिओतून मांडायचं होतं. हा काही शिवसेना आणि भाजपामधला शीतयुद्धाचा प्रकार नाही. कालचा गोळीबार हा सेना भाजपामधल्या असंतोषाचं प्रतीक वगैरे नाहीये, हेही लक्षात घ्या. किंवा महाराष्ट्राची अवस्था एकेकाळच्या बिहारसारखी झाली आहे असंही नाहीये. तर आपल्या राजकीय कारकिर्दीचा अंत जवळ आलाय हे उमजलेले आहे का राजकीय नेत्याचं म्हणा, आमदाराचं म्हणा, ज्याने राष्ट्रवादी, मग अपक्ष, मग भाजप पुरस्कृत अपक्ष, मग भाजप असा प्रवास करत स्वतःचं करिअर बनवलंय, आमदार बनले, अशा गणपत शेठ गायकवाड यांच्या मनात निर्माण झालेल्या असुरक्षिततेच्या भावनेचा झालेला कडेलोट होता. त्या भावनांना गृहमंत्री कसं थोपवणार आणि मुख्यमंत्री कसे अडवणार, नाही का? आता राहिला गणपत शेठ यांनी मुख्यमंत्र्यांवर केलेला बेछूट आरोपांचा विषय, गणपत शेठच्या ठाण्यातल्या अनधिकृत क्लबचा आणि त्यातला पार्टनरशिपचा विषय. तर आता सध्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये शिवसेनेचा कल्याण पूर्व शहर प्रमुख mahesh gaikwad आयुष्याचा संघर्ष करतोय, त्याला बरं होऊ द्या, मग बाकीचे विषय सवडीनं आपल्यासमोर मांडीन. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच तर आपली काळजी घ्या. खरं तर सकाळपासून मला काळजी घ्या असं सांगणारे असंख्य फोन्स आणि मेसेजेस आले, त्या सगळ्या माझ्या आकार परिवारातल्या माझ्या बांधवांचे आभार मानतो आणि थांबतो. पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.